जे पटन ना ते बनव आणि घाल खायला आम्हाला. आणि नरडं कोरडं पडलं, चहा आण पहिला.
बघा असं असतं मम्मीचं बोलणं.
काम करत नाही ना काय घरामध्ये, सगळं माझ्यासून काम करते. हे कोण आता आई आता त्याचा चहा येईन, सगळी भांडी सगळं घर आवरले असते तिने, फक्त तिने दाखवलं नाही की मी एवढी भांडी घासली म्हणून.
बाई माझ्या
सासूची कशी बदनामी करायची ती सुनांकडून शिकून घ्या.
हे बघा इकडे दे. गाईज मी काय ह्यात कुणाची बदनामी करत नाही, मला जे पटतं.
एवढे वाईट कमेंट केली माझ्यासाठी.
जाऊन दे प्रतीक, नको रडू. कसं आहे आता, सूट होत नाही का होतंय हे मी ठरवलंय.
करा.
सो प्लीज तुम्ही पण समजून घ्या आमचं प्रेम हे असं चेहऱ्यावरती काय लिहिलेलं नसतं की.
त्याती त्यात तुम्ही बोललाय की तू आपल्या जातीत लग्न करायचं होतं, म्हणजे त्याती त्यातल्या त्यात ती तुम्हाला इनडायरेक्टली जातीबद्दल बोलायचं होतं.
हे गाईज नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. माझा फेस खूप वेगळा दिसतोय कारण की विषय काय झाला माहिती आहे का, आज आम्ही काढले होते फळीचे भांडे घासायला. भूत बीत तर आलं, दोन तीन वेळा लाईट बंद झाली, मी इकडं बघितलं की परत चालू झाली. तर गाईज विषय असा झाला की आज आम्ही काढले होते फळीचे सगळे भांडे घा घासायला, पूर्ण घर वगैरे आवरायला काढलं होतं. सकाळी सकाळपासून आम्ही मम्मी आणि मी कामच करत होतो. आणि मम्मी मग व्लॉग नाही घेतला मी, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मम्मीचं माझं पटत नाही. मी म्हणलं उगाचच व्लॉगमध्ये काहीतरी वे वेगळं मला उगाच बोलायची ओरडून बिरडून, तर त्याच्यामुळं मग मी नाही घेतला व्लॉग, नाही का, म्हणलं जाऊन दे. <laughs> मग म्हणलं परत ऑडियन्स त्याच्यावरती पण काहीतरी तुम्ही लोक कमेंट करसाल नाही का की मम्मी मला काय सारखी अशी बोलती. तर तर मी ब्लॉग वगैरे नाही घेतला. आणि मग चार वाजता आमचं सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मी झोपले. झोपले म्हणजे असेच पडले होते, मला पडले पडले झोप लागली, खूप दमले होते मी. आणि मग <laughs> काय नाही, विषय काय झाला, प्रतीक मला हसवतोय उगाचच.
खाली गेला बघायला मी.
तर गाईज चला आता मी ब्लॉग स्टार्ट करते. आणि आता मी जाते खाली, चहा ठेवते पहिलं तर, कारण की खूप अजून झोप माझी गेली नाहीये, अर्धी डोळ्यावर झोप आहे. तर चहा पिते पहिलं तर. आणि आम्हाला एक लाईटीचा बल्ब आणायचा आहे मोठावाला, कारण की विषय काय झाला आता आता बघा ही क्लिअरिटी कशी दिसते, तर असं नाही का वेगळी दिसते, थोडीशी डल क्लॅरिटी दिसते. त्याच्यामुळे ना मी प्रतीकला म्हटलं की आपण एक लाईटीचा बल्ब घेऊ, थोडीशी नाही का क्लॅरिटी बाहेर दिसेल ब्लॉगमध्ये पण, म्हणजे घरात पण ब्लॉग केलं तर रिंग लाईट लावायची काय गरज नाही पडणार. तर त्याच्यामुळे एक बल्ब पण आणायचा आहे. आणि आज मी एकदम छान जेवण बनवणार आहे, पण नॉर्मल बनवणार आहे, मिसळ पाव. सो दमले म्हणून काय, नाहीतर मी रोज सगळं जेवण बनवत असते. आज मी खूप कंटाळली आहे, सो त्याच्यामुळे मी आज बनवणार आहे मस्तपैकी झणझणीत मिसळ आणि पाव आणणार आहे आम्ही. सो चला आम्ही पहिले आता किचनमध्ये जाते, खूप बडबड झाली माझी. सो गाईज चहा ठेवला आहे आणि आता मी कापते पेरू.
प्रतीक चहा नाही पिणार आहे, त्याच्यामुळे प्रतीकला पेरू देते कापून, कारण की ना कालच आणले होते, पण हे पेरू काल इतके कच्चे कच्चे होते, आज बघा एकदम पिवळे पिवळे झालेत, पिकले ते एक दिवसामध्ये, एकच दिवस झाले फक्त. म्हणून म्हणलं पटपट खाऊन संपून टाकावे. तर प्रतीक म्हणला मी चहा नाही पिणार, मी म्हणलं ठीक आहे मग मी तुला पेरू देते कापून. असं झालं विषय. तर आता पेरू कापते मी.
मध्ये आण बाई पटकन चहा, माझ्या नरड्याला कोरड पडली. अरे काय कॅमेरा दाखवतोस रे इकडं तू? घेत जाऊ नको ब्लॉग मध्ये मला.
दाखव मला काहीतरी बोलायचं. याच कारणामुळे मम्मीला दाखवत. कसं आहे तुम्हाला मम्मीचा आवाज जर मम्मीचा जर ऐकला, मला टोमणे मारताना जर मम्मीचा आवाज ऐकला तर तुम्ही तुम्ही सगळे ब्लॉग बघताना बेशुद्ध पडसन, बेशुद्ध.
क क वाटतो. हम्म. रोज उठून सुटून तिला टोमणे आहेत माझे, दुसरं काय नाही. हम्म.
म्हणून मी मम्मीला बघा आता आता पण बघा नॉर्मल, तरी पण नॉर्मल आवाज
बिचारी कशी राहते आमच्या घरामध्ये माहित नाही तुम्हाला. एवढे रोज सकाळ उठता बसता हाकता मुकता तिला टोमणे.
एवढं पण घाण बोलायची गरज नाही रे.
गप, काय गाणं बोलायचं नाही.
तर काय मी सगळ्या थांब इकडे दाखव, इकडे दाखव.
आता काय सांगू मग?
आता आता मम्मीने शिव्या दिल्या, पण ते मी आता जाऊन दे, मी ते टाकणार नाही, कसं आहे ब्लॉग मध्ये चांगलं नाही वाटणार आणि माझे युट्यूबवाले पण ब्लॉग बंद करतील.
नाही टाका टाका टाका, काय नाही होत, टाका.
हे बघा टाका म्हणते शिवी दिलेलं, बघा आता तुम्हीच बघा. बघितलं का गाईज कसं आहे, विषयच हार्ड आहे मम्मीचा. प्रतीक पेरू खातोय. आणि आता काय बनवू जेवायला? मम्मी म्हणते अंड्याचं कालवण बनव, पण मी म्हणलं अंडा नको, मी अंडा नाही खाणार आहे, त्याच्यामुळं म्हणलं मिसळच बनवते, आहे की नाही? काय बनव
जे पटन ना ते बनव आणि घाल खायला आम्हाला. नरड कोरडं पडलं, चहा पहिला.
बघा असं असतं मम्मीचं बोलणं, सरळ कधी बोलतच नाही, वाकडं वाकडंच. नीट असं सरळ भाषेत बोलली असती मम्मी, बनव चांगलं काहीतरी चमचमीत बनव, आपण खाऊ सगळे,
मिसळ पाव आम्ही पाव संध्याकाळचं खात नाही, म्हातारे माणसं, आम्हाला नाही जमत पाव खाणं. मला भाकर टाक, तू पाव बनव, तिकडं पाव खात बसा तिकडं.
काय नाही होत. बघा कसं आहे, बघितलं ना? काय नाही, मला टॉर्चर करण्यासाठी एक भाकर टाकायला होती मम्मी, बघितलं ना?
हा,
आता म्हणले असते एखाद दिवस नाही का, आता एवढी फळीची भांडी घासली तर आपण आज, तू पण दमली असन, जाऊन दे आज नको करू भाकर बिकर, फक्त पाव आणि मिसळ बनव. पण नाही, पण एक भाकर टाकच म्हणते. बघा कसं असतंय,
एक भाकर टाकायला किती वेळ लागतो?
एक भाकर टाकायला तवा घ्यायचा, पीठ पहिला पिठाचा डबा उघडायचा, ती परत घ्यायची, त्यात पीठ टाकायचं, पीठ मळायचं. एक भाकर टाकायला पण किती मेहनत लागते. आणि माझ्या हातात आज जीव नाही, थोडा जीव कमी झाला हातातला.
हम्म.
<laughs> मम्मी
काम केलंय ना जगा, लय वेळ काम केलंय.
मुंडी बघ ना कशी हलवती.
मी काम करत नाही ना काय घरामध्ये, सगळं माझ्यासून काम करते. हे पण आता आई आता त्याचा चहा येईन, सगळी भांडी सगळं घर आवरले असते एकटीने. फक्त तिने दाखवलं नाही की मी एवढी भांडी घासली म्हणून.
हा, मी नाही दाखवलं, म्हणलं जाऊन दे नाही का.
तिला नाही मोठेपणा आवडत दाखवायला.
मला मी एकदम
हा, त्यासाठी ठेवला तिथं टावेल मी.
नाही काय
काय झालं
परत पुसलं नसतं तर परत म्हणले याला
काय झालं पण काय झालं हं?
काय नाही.
तर टावेल बी ते हे जाकायसाठी ठेवले, ते आता हात पुसायला त्या टावेलला घ्यायला लागले.
तुम्हाला नाही धुळ नाही बसणार त्याच्यावर.
पण पप्पा तो हात पुसून टावेल नाही
अगं एक तास झाला मी चहा ठेवलेला पायल.
आणि हा टावेल नाहीच आहे, हा रुमाल आहे. हा का टाकला इथं रुमाल?
मी तिथं टाकलाय फॅशन साठी, शो साठी टाकलाय.
नको, तो लाल टावेल ठेवा ना तिथलं तिथंच.
त्याचा वास मारायला लागला तो टावेलचा, धुवाय टाकलाय तो.
शिग आणि ह्याला हात नका पुसू आता, हा चांगला रुमालचा कशाला करताय?
दात नकल पुढं गार लागायला लागले एक तर हवा. सकाळपासून पाणी येते.
कोण
तू
बाई माझ्या
सासूची कशी बदनामी करायची ती सुनांकडून शिकून घ्या.
हे बघा इकडे दे. गाईज, मी काय ह्यात कोणाची बदनामी करत नाही, मला जे पटतं ते मी तुम्हाला सांगते आणि मी सत्य परिस्थिती सांगते.
मला जे पटतं तेच मी करते, मी दुसऱ्याचं सांगण्यावर न करत नाही, असं सांग ना सरळ.
हो हो, ऐक की बोलायचंय मला काहीतरी ब्लॉग मध्ये.
तेच बोल.
तर गाईज, मला जे पटतं मी तेच करते, मी कोणाचं काहीच ऐकत नाही. इथून ऐकते इकडून सोडून देते आणि मी कधीच खोटं नाही बोलत, जे आहे ते बोलते.
इग्नोर करते.
म्हणून मम्मीला माझा लय राग येतो, जे आहे ते तोंडावर बोलते ना, म्हणून माझा लय राग येतो मम्मीला.
अजिबात नाही.
खरं आहे, खरं बोलते मी.
तू चहा आणतीस का आता?
फायनली मी ठरवलंय की काय बनवायचं जेवायला. प्रतीक म्हणला जाऊन दे, तू पण आता आज दमली असेल ना खूप, तर बोलला फक्त मटकीची भा हे बनव मिसळ. आणि त्याच्यानंतर मग पाव आणले आम्ही आणि फरसाण वगैरे घेऊन आलो. आणि आता फक्त आज मिसळ पावच खाणार आहे, कारण की इच्छा होत नाही आज थांबायची, मला खूप पाय दुखतात आहे. सो त्याच्यामुळे बघा मटकी आता फ्राय करते पहिले तेलात, तेल हळद मीठमध्ये एकदम फ्राय करते, मग लवकर शिजली जाते मटकी, त्याच्यामुळे हे पहिलं असं फ्राय करून घेते मी. हे बघा, ही अशी मटकी फ्राय करून घेतली ना तेलात तर लवकर शिजते. हे मी मिक्स मटकी आणली आहे, छान लागते मिक्सवाली. हे बघा आता मी मिसळ करणार आहे, पण मिसळ एकदम अशी वाटून वगैरे नाही करणार आहे, आपलं वाटण वाटून नाही करणार आहे. कांदा टोमॅटो कापला आहे, जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो ह्या तेलामध्ये चांगलं फ्राय करणार आणि मग मिसळ मसाला वगैरे टाकून एकदम सिम्पल आणि टेस्टी बनवणार आहे. वाटण वगैरे टाकून बनवत असते मी, पण नको ते खूप असं जळजळ होतं मसाल्याने नाही का, वाटण्याच्या मसाल्याने खूप जळजळ होतं, त्याच्यामुळे अशीच मिसळ खूप भारी लागते. त्यात एवढं फरसाण वगैरे पण येतं ना, मग ती टेस्टी लागते खूप जास्त. आता तुम्हाला झाल्यावर दाखवते.
लेडीज अँड जेंटलमॅन, तर आता आमचं जेवण करून झालेलं आहे.
मस्तपैकी मिसळ वगैरे खाल्ले.
आणि प्रतीक खूप खूप नाराज झालाय प्रतीक.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
खूप. का तुम्ही सगळे असं प्रतीकला कमेंट केली मला ते सांगा. गप नको रडू, गप गप गप. बघितलं किती किती हर्ट झालाय प्रतीकला.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
गप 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 नको रडू. चल बस झालं, बस बस बस. पन्नास रुपये कट तुझ्या ऍक्टिंगचे.
जली ना तेरी भी जली ना.
तर आमचं जेवण वगैरे झालं आहे. तर आम्ही लव्ह स्टोरीचा पार्ट शेवटचा शूट केला होता. तर त्यामध्ये खूप साऱ्या कमेंट आल्या आणि खूप सारे कमेंटमध्ये मला वाईट कमेंट आल्या. काय वाईट केलं होतं तुमचं मी एवढं? हां, तुमच्या ताटातली काय मी बिर्याणी खाल्ली होती का येऊन?
ग
का का एवढं का काय केलं
का अशा कमेंट केल्यात ते सांगा.
का तुमच्या वाईट स्वप्नामध्ये मी आलो होतो का? का एवढे वाईट कमेंट केली माझ्यासाठी?
जाऊन दे प्रतीक, नको रडू. कसं आहे आता,
तर
कमेंट काय आले ते सांग.
कमेंट काय आले ते सांगतो तुम्हाला सर्वात प्रथम.
हम्म
एक मिनटं, मी स्क्रीनशॉट मारतो स्पेशल त्याचे. तर कमेंट नाव आहे दीक्षा थोरात, थोरात थोरात.
हम्म हम्म
तिन्ही वेळा म्हणते कारण तुमच्या लक्षात राहील.
हम्म
P A Y L, पायलची स्पेलिंग बघा, पी ए हां, ए कोणी खाल्ला, मी खाल्ला, ठीक आहे.
वाय एल.
पायल दी, तुला प्रतीक दादा सूट नाही होत, तुला खूप भारी मुलगा भेटला भेटला चला असता, तू का रडत बसली त्याच्यासाठी? आणि तू आपल्या जातीत लग्न करायचं होतं यार, विधीनुसार तू खूप भारी दिसली असती अजूक आपल्या लग्नात. इंग्लिश छान आहे तुझी बाळा. चला आता ह्यावर बोलू. ह्यावर बोलायचं मला काय म्हणते, पाय तू पायल तू बोलायचं तर काय करायचं आता, काय करायचं? सूट होत नाही मित्राला, काय करायचं सांग.
मला सगळ्यात पहिलं तर हे म्हणायचं आहे की दीक्षाच नाव होतं ना, दीक्षा. असं जर असतं जगात की आता बघा मला एक सांगायचं आहे, थांबा एक मिनिट, जरा अशी पुढे बसते.
तू जवळ आले की मी अजून काळ दिसेल, ते लोकांना कळत नाही, ते इफेक्टमुळे काळ तू अजून चेहरा काळ दिसत होते.
तसं काही गोष्ट नाही, मी सांगते तुम्हाला काय विषय आहे. हे बघा, तुला ह्याच्यापेक्षा भारी पोरगा भेटला असं असता असं तू म्हणतीयस, पण असं नाही आहे. मला प्रतीकपेक्षा भारी पोरगा भेटला नसता, आणि जरी तो भेटला असता तो फक्त दिसायला चांगला असता, पण तो मनातून एकदम छपरी निघला असता. मी खरं सांगते तुम्हाला. आणि प्रतीक तसा अजिबात नाही. मी प्रतीकचा चेहरा बघून प्रेम नाही केलं आहे, मी त्याचं मन बघून प्रेम केलं. आणि तो खूप, त्याचे विचार खूप ह्याच म्हणजे ह्याचे विचार खूप खूप जास्त चांगले आहेत. आता कसं आहे, मी कुणाला वाईट नाही बोलत आणि मी फक्त माझ्या नवऱ्याची तारीफ करते, आणि हे तर मी करू शकते कारण की मी ह्याला गेले अकरा वर्ष ओळखते आहे. मला ह्याचा स्वभाव माहिती आहे, मला ह्याचं म्हणजे पूर्ण नेचर माहिती आहे. सो कधीच दिसण्यावरती जायचं नाही. आणि हा काळा नाही आहे, हा सावळा आहे. <laughs> आणि जरी हा काळा असला तरी माझा आहे. सो मी एवढा हक्क दिला नाही आहे की ह्याला तुम्ही असं काही पण कमेंट करणार आणि तुम्ही ह्याला काही पण पण तरीसुद्धा पण
हक्का वगैरे तसं काही नाही, तुम्ही बोलू शकता, पण एवढंही बोलू नका की मला वाईट वाटेल.
वाईट वाटतं. येस,
एवढंही बोलू नका. सूट होत आहे म्हणजे काय असतं अरे असं.
असं काही नसतं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, सूट होत नाही,
बरं एक काम करा,
सूट होत नाही का होतंय हे मी ठरवलंय. सो प्लीज तुम्ही पण समजून घ्या आमचं प्रेम हे असं चेहऱ्यावरती काही लिहिलेलं नसतं की हा मुलगा असा आहे तो तसा आहे.
मी एक काम करेल, दीक्षा दीक्षाताई माझं इंस्टाग्राम I D मी ते लावेल, कृपया करून तुम्ही तुमचा तुमचं लग्न असेल तर तुमच्या हजबंडचा किंवा तुमचा बॉयफ्रेंड असेल तर त्यांचा मला प्लीज फोटो पाठवा आणि तुमचाही पाठवा, मला जरा बघून द्यात तुम्ही किती सुंदर आहात, किती उत्कृष्ट आहात,
येस, फोटो पाठवा. ग.
मला बघायचं आहे तुमचा कलर कसा आहे. ठीक आहे, नक्की पाठवा, मी इंस्टाग्राम लावेल. It's Pratik P K म्हणून तुम्ही सर्च केलं किंवा पायल राऊत सर्च केलं तर मी तुम्हाला भेटून जाईल. मला नक्की नक्की तुमचा, तुमच्या बॉयफ्रेंड असेल तर बॉयफ्रेंडचा, तुम्ही मॅरेज असेल तर तुमच्या हजबंडचा, मला नक्की नक्की फोटो पाठवा, तर आपण ठरवूयात.
हम्म. आणि कसं आहे माहिती का,
कसं आहे माहिती आहे का, असं जज नसतं करायचं, कळलं का?
हम्म, जे त्या त्याला वरती बनवतात जोड्या सगळ्या.
प्रेम असतं ते वरती बनायचं पण नसतो विषय. काही नका बोलू सर, पानचाट वरती जवळ. तर ते कसं असतं माहिती आहे का, प्रेम असतं.
हम्म.
ही तुम्हाला एवढी तर गोरी दिसती ना, ही याची आधी नव्हती एवढी. आणि हे तुम्हाला तुमच्या तो हिला तोंड क्लीन दिसते ना, हे आधी नव्हतं असं. हे जे केस दिसते ना तुम्हाला मुलायम मुलायम, ते आधी पण तशी नव्हते, कळलं का?
जेव्हापासून ह्या फील्डमध्ये आलो ना तेव्हापासून ही चेंज झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. नाहीतर हिचं ही आणि हिचं एवढा मोठा पफ आणि हिचे ते भुरे भुरे केस एवढ्या लांब लांब यायची ती, तिने आता ती ट्रीटमेंट करून करून ती केस पातळ केलेली आहेत.
आणि हा <laughs> इथं इथं तू तिला डिफेंड करतोय काही तर माझी बुराई करतोय.
तर तुम्हाला आता
पार्टी बदल लिया साला.
मी सांगतोय ते म्हणत ना पायल, तर मी मागं सांगतोय की हिचं फेस मेन आहे. मी माझ्या फेसपेक्षा हिच्या फेसची जास्त काळजी घेतलेली आहे. ही
तुम्हाला खरं सांगते तर तुम्हाला खूप खोटं वाटेल, हा फेस वॉश यूज नाही करत, बाहेर जाताना रुमाल वगैरे काहीच यूज नाही करत, धूळ धूळमध्ये असंच असंच जातो. स्वतःची जेवढी काळजी नाही ना करत प्रतीक, तितकी त्याच्यापेक्षा जास्त त्याची काळजी तो एवढी करत असेल आणि माझी एवढी. आता मी हाताने तुम्हाला दाखवते काय, एवढी तो माझी काळजी करतो. सो हा मुलगा असा आहे आणि तुम्ही असं जज करता उलट.
मा माझा मुद्दा थांब थांबतोय. तर तुम्हाला सांगतो मी, ह्या चेहऱ्याला तिने नख तर लावलं ना तर मी तिला ओरडतो, पायल नख लावू नको, पिंपल फुटत्याल, काळा डाग घेत्याल, फेस खराब होईल.
मी साधं असं केलं ना तरी ओरडतो.
फेस ह्या फील्डमध्ये खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सर्वात जास्त पायलला ओळखता, पायल व्हिडिओ करते, तर त्यासाठी फेस खूप महत्त्वाचा आहे. मी जेवढा माझ्या फेसची काळजी घेत नाही तेवढी मी तिच्या फेसची काळजी घेतो. म्हणून तुम्हाला ती पायल एकदम देखणी, एकदम व्यवस्थित, एकदम सिल्की केसावाले दिसती. कळलं का कशामुळे दिसती ते? पायल अजूनही ओरडतो, अजूनही आम्ही झाड लावलं, पायल कोरफडवरती आणली, तू कोरफड यूज करत नाही, कोरफड लाव स्किनला, कोरफड लाव हेअर्सला, मुल मुलतानी माती म्हणा, हळदी म्हणा, काय असेल ते मी तिला म्हणतो पायल सगळं यूज कर, यूज कर, पण फेसची काळजी घे.
स्वतः आणून देतो मला, आणून देतो स्वतः.
आणि तुम्ही जर फेस बघितला असेल खूप जणांनी, आधी खूप म्हणजे खूप वाईट होता.
पिंपल्स होते खूप, पण मी मला मला घडवणारा हाच आहे.
हां, तर दीक्षाताई प्लीज माझ्या इन्स्टा I डीला तुमचा फोटो आणि तुमच्या हजबंडचा फोटो पाठवा.
आणि प्लीज
आणि त्यातही त्यात त्यातही त्यात तुम्ही बोललाय की तू आपल्या जातीत लग्न करायचं होतं, म्हणजे त्यातही त्यातल्या त्यात ती तुम्हाला इनडायरेक्टली जातीबद्दल बोलायचं होतं. तर असं बोलू नका तुम्ही. प्रेम असतं ती जात बघून नाही केलं जात, चेहरा बघून नाही केलं जात. माणसाला माणसाबरोबर अटॅचमेंट होत असती, माणसाला माणसाबरोबर कम्फर्ट झोन असतो, माणसाला माणसाचं मन कळायला असतं, त्यात ते प्रेम होतं. प्रेम होणं ही सोपी गोष्ट नाही आहे आजच्या जगात, तर नाही आहे. कळलं का?
मी ह्या जगात कुठंही फिरून आले ना, कुठंही गेले ना, थांब की बोलते आता, मला बोलूनच देत नाही.
तर इनडायरेक्टली तुम्ही कास जात वगैरे ती मध्ये आणलेली असेल ना तर ते आणू नका. विधीनुसार तो खूप भारी दिसली असे असं बोलू नका. त्यांनाही कोणीतरी कमेंट केली त्यावर पण त्यांनी काही रिप्लाय दिला तर जाऊन द्या. मी स्पेशली तुमच्यासाठी आठ मिनटं बोललो आहे, thank you.
हम्म
आता पुढची कमेंट अजून सेम तशी झाली, त्याला आठ जणांनी लाईक केले, आठ जणांनी. एवढे जण ॲग्री करतात.
मला टेन्शन यायला लागलं आहे.
हे बघ, कोणाच्या बोलण्याने काही फरक पडतो का? नाही पडत.
तर पुढची कमेंट आहे नंदू चव्हाण. नंदू दादा, अरे नंदू चव्हाण तर नाव दिसतंय, त्यामागं त्या आय डीवरून कोण व्हिडिओ बघते ते आम्हाला माहीत नाही. ठीक आहे. पायल तुला प्रतीक अजिबात सूट होत नाही, तुला अजून छान मुलगा भेटला असता.
ह्याच्यावरती मला उत्तर द्यायचं प्लीज. मी ह्या जगात म्हणजे हे जग पूर्ण अख्खी पृथ्वी जरी फिरले असतं ना तरी मला प्रतीकसारखा मुलगा अजिबात भेटला नसता. मी स्वतः सांगते. आता हे मी स्टॅम्प पेपरवरती पण तुम्हाला शिक्का मारून पण सांगू शकते की मला प्रतीकपेक्षा अजून भारी जीव लावणारा पोरगा अजिबात नसता भेटला. समजलं?
तर नंदू दादा, तुम्हाला पण मी माझा इन्स्टा I D देईल, प्लीज तुम्ही तुमचा फोटो, तुमच्या बायकोचा फोटो मला नक्की नक्की सेंड करा. मीही बघू तुमची चॉईस किती चांगली आहे. तुम्हाला हे सूट होणारी बायको भेटली का, किंवा त्याच्या मागं कोण मेल असेल, फिमेल असेल, तुम्हाला सूट होणारा नवरा भेटला का, मला नक्की नक्की बघायचं आहे. प्लीज कमेंट करा. आणि ह्या सगळ्यांमध्ये पण मी पाहिलं म्हणलं की माझी एक फेवरेट झाली सबस्क्रायबर, तिने मला डिफेंड केले प्रत्येकाला मेसेजमध्ये जाऊन. ती आहे आपली नेहमीची सबस्क्रायबर, नेहमीची कमेंट करणारी पिहू. तिने पण प्रत्येक त्या कमेंटमध्ये जाऊन कमेंट केलेली आहे की नाही असं काही नाही आहे, दादा हे खूप चांगलं आहे, दादा हे असं आहे. ते एक आता थांब एक मिनिट, मी कमेंट तर मला दिसणार नाही आहेत काढून, मी त्यांना काढून ठेवली कमेंट तिची.
दिसेल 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 वरतीच येते.
एक मिनटं होल्ड करायला लागेल मला, इथं कट करून आपण परत लावू. आता तर बघ कमेंट काढली ते नंतर चव्हाणच्या ह्याच्यात कमेंट तिची आहे, मुलाचा स्मार्टनेस नाही जावा असं काही मला कळलं नाही, तिने काय बोललं ते पहिलं. मुलाचा बिहेवियर आणि नेचर मन इम्पॉर्टंट असतं, साथ देणारा असावा. प्रतीक जिजू छान आहेत स्वभाव आणि पायल दिदी पण तिने तिने डिफेंड केलं तिथं चांगलं मला. त्यात पण एक कमेंट आले खाली, तिने त्याने परत रिप्लाय दिला दिला छान आहेच पण अजून छान भेटला असता, तर अजून छान कधी पाहिजे तुम्हाला.
हम्म हे बघा, प्रेम चेहरा बघून होत नाही, परत बोलते. आणि लुक मॅटर करत नाही, माणसाचा स्वभाव कसा आहे ना हे जास्त मॅटर करतं. पिहू जे बोलली एकदम बरोबर बोलली आणि thank you Pihu असं बोलल्याबद्दल.
तू माझी फेवरेट सबस्क्रायबर आहेस भाई, तुझे सगळे आहेत.
नाही असं काही नाही, सगळेच माझे सगळे फेवरेट, माझी सगळी युट्यूब फॅमिली चांगली आहे. फक्त कसं ना काय काय वेळेस वाईट वाटतं की तुम्ही असं कमेंट करून बोलता की हा तुला सूट नाही होते. म्हणजे आता मला सांगा की ते नाही म्हणजे कधी कधी वाईट वाटतं, प्रतीकला पण असं वाईट वाटतं, वाटणारच ना ऑब्व्हियसली. तुम्ही अशा कमेंट माझ्यासाठी चांगलं चांगलं करता आणि ह्याला वाईट बोलता. सो तुम्हाला जर वाईट म्हणजे चांगलं बोलता येत नाही तर तुम्ही वाईट पण नका बोलू. सो आणि आम्ही काय आता एवढे पण लहान नाही आहेत की आमची चॉईस चुकायला की आम्ही मी ह्याला चॉईस केलं आहे आणि मला चॉईस केलं असं काही नाही. आम्ही मॅच्युअर आहेत, आम्हाला कळतं, मला कळतं की माणसाचं मन स्वभाव असं तसं, आणि एक अटॅचमेंट असते माणसाची. काय चेहरा बघून, आता मी याचा चेहरा बघून दाखव तुझा चेहरा, हा कसा दिसतोय, हा चल नाही आवडला चल जा, असं असं नाही करू शकत आपण. आणि असं बघणार का, हा ठीक आहे, हा तू वरतून छान दिसतोय, आतमधून जाऊन दे मला काय, हा मग दिसायला छान असेल तर त्याचं मन काळं आहे.
मन काळे, मन काळे.
कळलं? असा विषय असतो. प्लीज आपण असं बोल, असं का एका मुलीने आपल्याला समजा काय आता ह्याने मला मेसेज केलाय, हाय तू मला खूप आवडते, मी म्हणणार ठीक आहे मला भेटायला ये, मला तुझं तोंड बघायचंय, तू जर चांगला चिकना दिसला तरच मी तुला हा बोलणार. असं असतं का? असं नसतं,
नाही नाही, हां थांब, आपण दोघं सोबत काढून फोटो काढू. हां तुम्हाला सूट होतोय का? हां इकडं सूट होतोय, मग मी तर आपण चौकात बॅनर लावू, त्या खाली आम्ही दोघं एकमेकाला सूट होतोय का तर सांगा तुम्ही आम्हाला नक्की नक्की. असं करायचं आहे का? असं नाही होऊ शकत ना सूट होणं वगैरे वगैरे.
असं नसतं.
आपली मेंटॅलिटी मेंटॅलिटी चेंज करा.
आणि हा हा
तर असंच एक मला दोन कमेंट आवडले नाही असा काही विषय नाही आहे. तुमचे विचार आहेत, तुम्ही मांडताय, मांडत राहा, पण तुम्ही ज्या पद्धतीने विचार करताय तो चुकीचा आहे.
येस.
ह्या सांग ह्या सांगण्यासाठी मी हे चौदा मिनटं दिलेले आहेत तुम्हाला.
आणि हा तुमच्या अशा कमेंटचा आमच्या दोघांवरती काही काही काहीच फरक पडत नाही.
तर
आम्ही ह्या गोष्टीमधून खूप पुढे निघून गेलेलो आहे. सो तुम्ही तुमचे मत मांडा, काही करा.
नक्की मांडा, काय विषय नाही त्याच्याबद्दल.
येस, आम्हाला त्याच्याबद्दल काही राग नाही.
तुम्हाला असं वाटत असेल बाबा मी नाही सूट होत तर ठीक आहे, पण मी सांगायला गेलं तर म्हणायला गेलं तर मी माझ्या स्किन केअर किंवा माझ्या बॉडी हेल्थवर मी काही तर सांगायचा विषय तुम्हाला एवढं होतं की स्पेस फुल झाला होता, त्यामुळं जरा डिलीट केल्यानंतर आलो आम्ही परत. तर तुम्ही तुमचे मत मांडा नक्की, मला काही एवढं काय वाटणार नाही. फक्त त्या दोन गोष्टी मला बोलायचं होतं, म्हणलं चुकीच्या पद्धतीने चाललाय तुम्ही, असं कमेंट करू नका कोणाच्याही ह्याच्या चॅनलवर, वाचणाऱ्याला वाईट वाटतं. आम्ही दोघंही त्या चॅनलवर कमेंटला रिप्लाय देत असतो, बाकी काही नाही.
हम्म.
आणि ज्यांनी डिफेंड केलं त्यांचे खूप खूप आभार, स्पेशली पिऊ, छान वाटलं. आणि अजून हा एक दोन जे त्यांनी त्यांचे मी पहिल्यांदाच कमेंट बघतोय पहिले म्हणायला गेलं तर, म्हणून माझं नाव लक्षात नाही.
हम्म.
नेहमी कमेंट करत राहिला तर नावं लक्ष नक्कीच माझ्या लक्षात राहतील.
पण ही चांगली गोष्ट आहे.
नेहमी कमेंट करत राहा प्रत्येक ब्लॉगला, अजून भरपूर आहेत. आता ह्यानंतर आम्ही एक क्वेश्चन अँड आन्सरचा पोस्ट टाकू. हा व्लॉग आल्यानंतर तासाभराने ती पोस्ट होईल, त्यात तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, त्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू.
येस.
चांगले असो वाईट विचारा, पण विचार करून विचारा आता प्रश्न, कळलं का?
<laughs>
तर चला आता बाय बाय. कसं वाटलं आमचं हे सेक्शन लेक्चर तुम्हाला कमेंट करून नक्की नक्की सांगा.
प्रतीक आजकाल ब्लॉग मध्ये खूप बोलतोय.
बाय बाय. अजून ह्या पाच मिनिटांनंतर तुम्ही परत मला जरा शिव्या दिल्या शपथ.
<laughs> सो गाईज मग थांब एक मिनिट, काहीतरी बोलत होते मी यार, एकच मिनिट, काय विसरले आता.
ब्लॉग कसा वाटला हे तुम्हाला मी ते पुढच्या वेळी उद्याच्या ब्लॉगमध्ये बोल. तर आता हा व्लॉग कसा वाटला मी तुम्हाला विचारणार नाही, तुम्ही कमेंट करून सांगा की मी काही चुकीचं बोललो असेल तर. प्रतीक दादा, दादा नका म्हणू, प्रतीक तू चुकलास असं म्हणू.
प्रतीक दादा म्हणा.
एक काय तिचं नाव आहे रे, दिशा का दीक्षा काय तर नाही, दिशा पण दिशाचं नाव आहे बहुतेक.
हम्म.
तिने कमेंट, प्रतीकला कोण कोण दादा म्हणणार लाईक करा, कोणीच लाईक नाही केला. <laughs> तर दादा म्हणू नका,
दादाच म्हणा.
ठीक आहे.
तू दादाच आहे सगळ्यांचा.
तर लय टाइमपास होता विनाकारण ब्लॉगमध्ये.
मी सोडून तू सगळ्यांचा दादा आहे.
तर बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय गाईज, अशाच कमेंट करत राहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि आम्हाला काहीच वाईट वाटलं नाही, फक्त तुम्हाला क्लिअर करायचं होतं की असं नका करू.
असं बोलू नो,
म्हणजे कसं ना, तुम्ही वेगळ्या दिशेने ती कमेंट घेऊन चाललेला की जातीवाद पण होत होता ना थोडासा, तर त्याच्यामुळे म्हटलं की आपण क्लिअर करूया. सो गाईज चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? Bye bye.
कसं वाटलं ते तर मी विचारणार नाही, तुम्ही करून कमेंट करून सांगा. आणि आज जर नशिबाने तुम्हाला माझं बोलणं कळलं असेल तर मी खूप खूप आभारी आहे. कमेंट येतात तुमच्या, हळूहळू बोल, काहीच कळत नाही आहे. तर मी ते का होतं, मी असं फास्ट का विषयामुळे बोलत जातं आहे ते मी क्यू एन एमध्ये तुम्हाला उत्तर नक्की देईल त्याचं, किंवा पुढे येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की देईल. कशामुळे मी फास्ट बोलतो ते तुम्हाला सांगेलच, कशामुळे असं माझं होतं आहे सांगेल मी तिला.
हा हा खूप सिरियस मुद्दा आहे, म्हणजे ह्याचा नक्की काय प्रॉब्लेम आहे, हा एवढा फास्ट का बोलतो प्रतीक, तर ते तुम्हाला पण कळेल लवकरच.
आधी नव्हतं मी असं बोलत, तर ते बोलायला लागलो नंतर कशामुळे बोलायला ते तुम्हाला सांगतो.
क्वेश्चन.
Bye bye.